तुमचं पूर्ण नाव सांगा. तुम्ही दोघे जण आता कुठल्या गावात आहेत?
आळंदी देवाची.
आळंदी. आळंदीमध्ये कशासाठी आलात?
लग्न करण्यास.
आमचं एकमेकांवरती प्रेम आहे, आम्हाला विरोध आहे, म्हणून आम्हाला लग्न आमच्या मर्जीने करायचं आहे.
तुमच्या मर्जीने लग्न करण्यासाठी आले.
हा.
एकमेकांचं किती वर्षापासून प्रेम आहे?
2 वर्ष झाले ना.
2 वर्ष झाले का? ताई, 100% लग्नाचा निर्णय तो तुझा आहे का?
हो.
एकमेकांना आयुष्यभर साथ देणार?
हो, आयुष्य.
करायचं लग्न?
हो.
ताई, तुला उद्या घरचे म्हणतील चांगला मोठा पैशावाला नवरदेव बघू, आमका बघू तमका बघू.
हो सर, घरच्यांची परमिशन नाही, घरच्या अडचणीत आणतील म्हणूनच आम्ही आमच्या मर्जीने करायचं आहे. आम्हाला प्रेम आहे ते आमच्या एकमेकांवरती आणि आम्ही आयुष्यभर साथ द्यायला एकमेकाला तयार आहेत, आहे ना?
हो.
काय असेल ते बोल ना त्यांना.
नाही आहे, मला यांच्यावर पूर्णपणे विश्वास आहे का हे मला सांभाळतील, आयुष्यभर माझा साथ पण देतील. त्याच्यामुळे मला यांच्यासोबत लग्न करायचं आहे आणि माझे घरचे लग्नासाठी नकार देतात.
उद्या 5 मिनिटाच्या भेटीसाठी एखाद्या बरं बघा बघीच कार्यक्रम केला आणि त्याच्याबरोबर आयुष्य काढायची, तर आम्ही 2 वर्ष झाले आणि एकमेकाला ओळखितोय, मग आमचं प्रेम लग्न लावून द्यायला पाहिजे होतं ना.
तुम्ही वयाने सज्ञानात एकमेकांच्या बोलण्यामध्ये जरा स्पष्टता जाणवते आहे. तर नक्कीच तुमचं या ठिकाणी कायदेशीररित्या लग्न केलं जाईल.
हो मग.
इथं लग्न करण्यासाठी कागदपत्र कुठले दिली?
आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यांनी जेवढे डॉक्युमेंट लागतील तेवढे आमच्याकडे तयार आहेत सगळे.
बरं, ठीक आहे. दिलेले कागदपत्र बरोबर आहेत का? कुठल्या प्रकारची खाडाखोड आहे का?
अजिबात नाही.
करायचं लग्न ताई?
हो.
दोघांचं लग्न पहिलंच का?
हो, पहिलेच.
ते सर्वांच्या साक्षीने विचारतोय, हा घेतलेला लग्नाचा निर्णय ताई तुझाच आहे का?
हो.
हे लग्न करण्यासाठी कोणी बळजबरी केलंय का?
नाही, अजिबात नाही. बळजबरी कशाला करतो ना आम्ही? आमचं प्रेम आहे. मग ते घरचे काय काही करू, उद्या कुणाला उभा करते, आम्ही काय करायचं? तिला पटलं पाहिजे ना. पैशासाठी कुणाबरोबर उभा केलं, काय करायचं आम्ही?
ताई, ते एवढं स्पष्ट बोलायला लागले.
हो, खरं आहे ते.
अगदी बरोबर आहे का? 100%?
हो, 100% खरं आहे.
हे जे काही मी तुम्हाला विचारतो, भविष्यात जर काही प्रॉब्लेम निर्माण झाले तर आपण हा पुरावा मग
भविष्याचे प्रॉब्लेम सर निर्माण व्हायला आमच्याकडे डॉक्युमेंट आहेत, आम्ही रीतशीर लग्न करतोय, डॉक्युमेंट खरे आहेत, अजून काय पाहिजे द्यायला? काय प्रूफ पाहिजे? आमचा आयुष्याचा निर्णय आम्ही घेऊ शकतो ना.
तर अगदी बरोबर आहे. तुम्हाला संविधानिक अधिकार पण दिलेला आहे.
मतदान 18 वर्षाला जमतं, लग्नाला काय अडचण त्यांना?
अगदी बरोबर आहे.
हा.
करायचं लग्न?
हो, करायचंय, त्यासाठी चालू आहे.
इथं आमदार, खासदार, पंतप्रधान आम्ही ठरवायचा आणि त्यांचं काय?
करायचं लग्न?
हा, चालेल. आता आमचं ना ते आता काय विधी असेल ना फेरेन ती ती घेऊन टाका आणि डॉक्युमेंट्स कोणच्या सह्या पाहिजे तिथे देतो आम्ही सगळे.
करा, सह्या करा.
चल.
झालंय ना ना, जातो घरी. वाळू सर बसा आणि या.
बरं बरं.
नाना हो.
बोला.
चुकलं बरं का मग.
लबाड माणसाचं काय चुकत असतं?
नाना लय चुकलं बघा मग. अरे तुमच्यासारख्या भल्या माणसाला त्रास दिला म्या आणि माई पोरगी गेली पळून बघा.
अरे अरे रडू नको. लबाड्या माणसाचं विश्वास ठेवायसारखं नसतं लई. त्याला काय करावं लागतं? त्याला चांगलंच राहावं लागतं.
खरं आहे नाना तुमचं.
बर.
अख्ख्या गावात सगळ्यांना त्रास दिला म्या, त्यामुळेच माझ्या बरोबर असं झालं बघा.
होणाऱ्या गोष्टीला कोण चुकणार आहे?
एकुलती एक पर्व आहे माझी.
आम्ही पैसे देऊन चुकलो होतो, आम्ही काय बसलो, तुम्ही होऊन आले सांगायला.
जाऊ द्या नाना, तुम्ही राग नका धरू मनात माझ्या, पण हे
आता सुधरून घ्या, येईन माघारी ती.
आता सुधरा येळ गेली निघून नाना.
तरी आता वेळ गेलेली आहे, आता वेळेला धरून जमन का?
पण आता काय करावं म्या?
मग आता वाट बघायची फक्त.
आपल्या गावातल्या नेत्याबरोबरच पळून गेली बघा. अहो एवढी चांगली स्थळं आणली होती मी, पण काय असं करायचं पोरीने?
तुम्ही चांगले थळ आणले होते, पण तिला पसंत नसन.
आपण म्हणून त्या पोराबरोबर.
मग आता पोरगा आपल्या गावातलं आहे ना, बाहेर असेल शिकायला कुठं.
मस इंजिनियर आहे.
हा, मग आणखीन चांगलं माना तुम्ही, तुम्हाला बी अडचण नाही राहिली आता लई.
पण असं पळून जाऊन शोभत का तिला?
तिला शोभत नाही, आपल्याला शोभत नाही, पण आता झालंय ना. मग आता तुम्ही काय करायचं? वाट बघायची यायची, झालेल्या गोष्टी सोडून द्यायच्या.
आता काय तेवढंच करणार आहे आम्ही.
द्या सोडून आता झालंय ते झालं.
आमच्या हातात काय नाही ठेवलं बघा, पण पोरीनं खुशाल पळून गेली बापाला सोडून.
नाही इलाज आहे त्याला, द्या सोडून. फक्त आता वाट बघा आणि तिला ये म्हणावा घरी.
पण आता काय नाही केलं पोरीसाठी म्या. अहो त्यासाठी लग्न सुद्धा केलं नाही मी, आणि ती खुशाल पळून गेली.
अहो तुम्ही तिच्यासाठी नाही केलं, मग आता तिने तुमच्यासाठी नाही केलं, तिने तिचं बघितलं ना. आता चिडायचं नाही, बोलायचं नाही, उलट घरी ये म्हणायचं. तुम्हाला तुमच्या पद्धतीने काय द्यायचं घ्यायचं करायचं असेल ते करायचं आणि आनंदात राहून लावून द्यायचे.
आता काय
तुम्हाला ऐका आता बोलायला राहिले काही, मग आता समजूनच यावं लागेल ना.
चालतंय मग आता.
हो.
आली तर घेतो सांभाळून, जाऊ द्या आपलीच आहे.
हा, याला म्हणायचं समजूतदार.
येतो मग.
ओके.
पण तुम्ही राग नका धरू बरं का, जुने दिवस आठवले आता मला वाईट वाटायला लागले.
आताशी आम्हाला कळायला लागलं तुम्ही तुमच्या कोणत्या ह्याच्यात म्हणजे काय करीत होते तुम्ही, हे आताशी कळायला लागलं आम्हाला. तुम्ही पुरीसाठीच करीत होते. हा हा या.
चालतंय, येतो मग.